नमस्कार. साहित्यवारीच्या रसयात्री या सदरात आजचं पुस्तक आहे Pakshyanche Laksha Thave, na dho. mahanor यांचं. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंधकांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे.